रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीला या रंगाचे कपडे घालू नयेत. 14 जानेवारी 2025ला सूर्य सकाळी 8:55 मकर राशीत संक्रमण करणार आहे. यंदा देवी पिवळ्या रंगाची साडी नेसून येणार आहे. तर देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तर देवीनं पिवळं वस्त्र परिधान करत हातात गदा आणि केसरी टिळा लावलाय. देवीचं हे रूप यंदा कुमारी आहे. त्यामुळे यंदाचा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंगाचे कपडे वर्ज्य आहे. पण महिला मकर संक्रांतीला काळा रंगाच्या साडीशिवाय हिरवी, लाल, गुलाबी, केसरी रंगाची साडी नेसणे शुभ आहे. या 6 गोष्टीचा वापर चुकूनही करू नका. यंदा मकर संक्रांतीला पिवळा रंगाचे कपडे, पिवळ्या रंगाच्या वस्तू, त्यासोबत देवी केसरी टिळा लावून आल्यामुळे केसरी रंगाचा टिळा, जाईच्या फुलाचा गजरा, पिवळ्या रंगाच्या बांगड्या, पिवळ्या रंगाची फुले वर्ज्य आहेत. तर मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला महत्त्व आहे. त्यामुळे यंदा नक्की लाखेच्या बांगड्या घाला. रामकृष्ण हरी.